श्री स्वामी समर्थ नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत तुम्हाला आनंदात सुखात ठेव ही स्वामींच्या चरणी प्रार्थना ओम नम शिवाय श्रावण महिन्यातील सोमवारी सर्वांनी ही कथा नक्की ऐका किंवा वाचा तुमची कितीही मोठी इच्छा भगवान शंकर महाराज स्वतः येऊन पूर्ण करतील पार्वतीने श्रावण महिन्यात निराहार राहून कठोर व्रत केले आणि भगवान शंकरांना प्रसन्न केले त्यांच्यासोबतच विवाह केला त्यानंतर महादेवांना श्रावण महिना विशेष झाला त्यामुळेच श्रावण महिन्यात कुमारिका सुयोग वर प्राप्तीसाठी व्रत करतात श्रावण महिन्याबद्दल आणखी एक कथा प्रचलित आहे एका नगरात एक श्रीमंत व्यापारी राहत होता त्या नगरामध्ये त्याला धन मान सन्मान सर्व काही मिळत होतं तरीही तो दुःखी असायचा कारण त्याला संतान नव्हती त्याला नेहमी चिंता वाटायची की हा व्यापार धनसंपत्ती पुढे जाऊन कोण सांभाळणार म्हणून आपली पुत्रप्राप्तीची इच्छा पूर्ण व्हावी यासाठी प्रत्येक सोमवारी भगवान शंकराचे वर व्रत आणि पूजा करत असे तसेच सायंकाळी शिवमंदिरात जाऊन शिवा समोर तुपाचा दिवा लावत असे त्यावर वाप वापाऱ्याची भक्ती पाहून देवी पार्वती भगवान शंकरांना म्हणाली हे प्राणनाथ हा व्यापारी तुमचा भक्त आहे खूप वर्ष याने सोमवार व्रत व पूजा नियमितपणे केलेली आहे तुम्ही यांची मनोकामना पूर्ण करा तेव्हा भगवान शंकरांनी पार्वतीला मंद हास्य करत उत्तर दिले की हे पार्वती या संसारात प्रत्येक व्यक्तीला त्यांच्या कर्माप्रमाणे फळ मिळते पण पार्वती मातेने हट्ट धरला की तुम्ही त्या व्यापाऱ्याला पुत्रप्राप्तीचे वरदान द्यावे शिवशंकर पार्वतीला म्हणाले की तुझ्या आग्रहाखातर त्या व्यापाऱ्याला पुत्रप्राप्तीचा आशीर्वाद देत आहे पण त्याचा पुत्र सोहळा वर्ष जिवंत राहील त्याच रात्री भगवान शंकर व्यापाराच्या जा स्वप्नात जातात आणि त्या पुत्रप्राप्तीचा आशीर्वाद देतात व सांगतात की तुझा पुत्र सोळा वर्ष जिवंत राहील देवाच्या वरदानामुळे तो व्यापारी खूप खुश होतो पण मुलाच्या अल्प आयुष्याची चिंता त्याला सतावू लागते या कथेत रमून जाण्यापूर्वी तुम्ही भगवान शंकर महाराजांचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये ओम नम शिवा लिहायला विसरू नका तो पहिल्याप्रमाणे सोमवारी विधिवत आणि पूजन करत राहतो काही दिवसांनी त्यांच्या घरी एका सुंदर पुत्राचा जन्म होतो ब्राह्मणाला बोलावून त्या बाळकाचे नामकरण केले जाते त्याचे नाव अमर ठेवले जाते जेव्हा अमर बारा वर्षांचा होतो तेव्हा त्याला ते विद्याभाषेसाठी वाराणसीला पाठवण्याचा निश्चय होतो त्यासाठी आपले मामा दीपचंद यांना बोलवले जाते अमर आणि दीपचंद वाराणसीला जाण्यासाठी निघतात वाटे तिथे ते विश्राम करण्यासाठी थांबतील तेथे अमर यज्ञ करत असे ब्राह्मणांना भोजन देत असे असे करत ते एका नगरात जातात त्या राज नगरातील राजकन्याचा विवाह होणार असतो ठरल्याप्रमाणे वरात आलेली असते मात्र वर पित्याला एका चिंता सतावत असते मुळाचा एक डोळा काणा असतो जर हे सत्य राजाला समजले तर तो लग्नाला नकार देईल या चिंतेत असतानाच मुलाच्या पित्याची नजर अमरवर पडते आणि त्याला एक कल्पना सुचते की जर नवऱ्या मुळाच्या जागी अमरला उभे केले तर लग्न होऊन जाईल आणि लग्नानंतर अमरला भरपूर धन देऊन राजकुमारीला आपल्या घरी घेऊन जावे ही गोष्ट त्याने अमर आणि दीपचंद याला बोलून दाखवले धणाच्या लालसेने दीपचंदने देखील होकार दिला आणि अमरचा विवाह राजकुमारी बरोबर पार पाडला मात्र तेथून निघताना अमरला राजकुमारी हिश्याशी खोटं बोलणे योग्य वाटले नाही आणि त्याने राजकुमारीच्या ओढणीवर लिहिलेले की राजकुमारी चंद्रिका तुझा विवाह तर माझ्याशी झाला आहे आणि मी विद्याभ्यासासाठी वाराणसीला जात आहे तुझ्या नवयुवकाची पत्नी होणार आहेस तो डोळ्याने काना आहे राजकुमारीला हे सर्व समजते तेव्हा ती त्या ते मुलासोबत जायला नकार देते आणि जेव्हा हे सर्व सत्य राजाला समजते तेव्हा राजा ते राजकुमारीला राज आपल्या राजवाड्यात ठेवून घेतो अमर आपल्या मामा दीपचंदसोबत सोबत वाराणसीला पोहोचतो आणि गुरुकुलमध्ये विद्याभ्यास सुरू करतो पाहता पाहता अमरला सोळा वर्ष पूर्ण होतात सोळा वर्ष पूर्ण होताच अमर एका यज्ञाचा आयोजन करतो यज्ञ समाप्त होताच तो ब्राह्मणांना भोजन देतो अन्न वस्त्र यांचे खूप मोठ्या प्रमाणात दान करतो सर्व कार्यक्रम पार पडल्यानंतर अमर आपल्या शयनकक्षात आराम करण्यासाठी जातो आणि भगवान शंकरांच्या आशीर्वादानुसार अमरची प्राणज्योत शयन अवस्थेत मावळते सूर्योदय होताच जेव्हा दीपचंद अमरला मृत अवस्थेत पाहतो ते त्याला खूप दुःख होते व तो जोराने रडू लागतो दीपचंदचा रडण्याचा आवाज जवळून जाणाऱ्या शिवपार्वतीच्या कानावर पडतो आणि पार्वती माता भगवान शंकराला प्रार्थना करते की हे प्राणनात मला हे रडण्याचे स्वर सहन होत नाही तुम्ही या व्यक्तीचे कष्ट दूर करा तेव्हा शिव पार्वतीला सांगतात की हा मृत मुलगा त्याच व्यापाराचा पुत्र आहे ज्याला मी सोळा वर्ष आयुष्य वरदान दिले होते तेव्हा पार्वती माता भगवान शंकरांना पुन्हा विनंती करते की तुम्ही या मुलाला तुम्हा जिवंत करा नाहीतर याचे माता पिता पुत्राचा मृत्यू झाल्यामुळे स्वतःच्याही प्राणांना त्याग करतील आणि मुलाचे पिता तर तुमचे भक्त आहेत तेव्हा भगवान शंकर त्या मुलाला जीवित होण्याचे वरदान देतात आणि काही क्षणातच मुलगा जिवंत होतो विद्याभ्यास पूर्ण करून अमर त्यांच्या मामासोबत आपल्या नगराकडे जायला निघतो जाता जाता ते दोघं त्या नगरात थांबतात येथे अमरचा विवाह झाला असतो नेहमीप्रमाणे त्या नगरातही अमर, नगरा अमर यज्ञाचे आयोजन करतो तेथून प्रवास करत असताना राजा त्या यज्ञाचे आयोजन पाहतो आणि त्या क्षणी राजा अमरला ओळखतो व दोघांना आपल्या राजवाड्यात घेऊन जातो काही दिवस आपल्या राजवाड्यात ठेवून त्यांना वस्त्र आणि व वस सैनिक देऊन त्यांच्या राजकुमारीला विदा करतो इकडे व्यापाराने व त्यांच्या पत्नीने स्वतःला एका खोलीत बंद करून घेतले असते आणि अन्न पाण्याचा त्याग करून ते आपल्या मुलगा व त्यांच्या पत्नीची प्रतीक्षा करत असतात जेव्हा व्यापारी आणि त्यांची पत्नी आपल्या मुलाला व सुनेला पाहतात तेव्हा त्यांना खूप आनंद होतो त्या रात्री भगवान शंकर त्या व्यापाऱ्याच्या स्वप्नात जाऊन त्यांना सांगतात की तू जे भक्तिभावाने सोमवारचे व्रत आणि पूजन करत आहेस व व्रतकथा श्रवण करत आहेस त्यामुळे मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे आणि तुझ्या मुलाला आयुष्य प्रदान केले आहे शास्त्रात लिहिलेले ले आहे की जे स्त्री पुरुष सोमवारचे विविध विधिवत व्रत करतात आणि व्रतकथा करता ऐकतात त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवारचे महत्व धार्मिक मान्यतेनुसार श्रावण महिना भगवान शिवाला खूप प्रिय आहे आणि आठवड्यातील सात दिवसांपैकी सोमवार हा भगवान शिवाला समर्पित आहे सोमवारी भोळेनाथाची पूजा केली जाते त्यामुळे सोमवारचे विशेष महत्त्व आहे याशिवाय ज्यांना त्यांच्या वैवाहिक जीवनात अडचणी येतात त्यांनी सोमवारी भगवान शिवाची पूजा करण्याचा सल्ला दिला आहे आणि जर हा सोमवार श्रावण महिन्यात असेल तर त्याचे फळ अनेक पटींनी वाढते श्रावण सोमवार महत्व श्रावण सोमवार हा सणासारखा भारतात साजरा केला जातो या महिन्यांची शिवभक्तांना वर्षभर प्रतीक्षा असते भारतात तसेच इतर देशांमध्ये दे राहणारे हिंदू लोक हा महिना उत्साहाने साजरा करतात हा उत्सव श्रावण महिन्यात जुलै ऑगस्ट होत श्रावण म्हणजे मान्सून आणि सोमवार भारतातील मान्सून जुलै आणि ऑगस्टमध्ये पूर्णपणे सक्रिय होतो श्रावण महिन्यातील सोमवारी लोक शिवाला समर्पित व्रत करतात या पवित्र महिन्यात शिवभक्त उपवास करतात प्रार्थना करतात आणि काही धार्मिक विधी देखील करतात भगवान शिवज्यांना प्रसन्न करणे सोपे आहे म्हणून भगवान शंकर या काळात त्यांची भक्तिभावाने पूजा करणाऱ्या आपल्या भक्तांच्या इच्छा पूर्ण करू शकतात लोक मंदिरामध्ये शिवलिंगाला दूध पाणी आणि इतर नैवेद्य देतात आदिदेव महादेवाच्या भक्तीमुळे जीवनात समृद्धी आणि आनंद मिळतो अशी लोकांची श्रद्धा आहे या महिन्यात भक्त उत्तराखंडमधील हरिद्वारला कावड यात्रा करतात श्रावण सोमवार व्रताचे लाभ जर तुम्ही श्रावण सोमवार व्रत केले तर तुम्हाला भगवान शिवाचे विशेष आशीर्वाद मिळतील यामुळे तुम्हाला एक नाही तर अनेक फायदे मिळतात म्हणून आम्ही तुम्हाला श्रावण सोमवार व्रताचे काही फायदे सांगत आहोत श्रावण सोमवारचा उपवास करण्याचा सर्वात मोठा फायदा म्हणजे शिवजी आणि पार्वतीची दोघांची तुम्ही स्त्री असो वा पुरुष तुम्ही श्रावण सोमवारचा उपवास करावा कारण जो कोणी स्त्री किंवा पुरुष श्रावण सोमवारचा उपवास करतो त्याला त्याच्या वैवाहिक जीवनात कोणतीही अडचण येत नाही त्याचे वैवाहिक जीवन सुखी होते श्रावण महिन्याच्या सोमवारी उपवास करून भगवान शिव आणि पार्वतीची उपासना केल्याने शिवा आणि पार्वती दोघांनाही खूप आनंद होतो आणि भगवान शिव स्वतः भक्ताचे लहान मोठे दुःख दूर करतात जर एखाद्या व्यक्तीने श्रावण सोमवार उपवास केला आणि व्रताची कथा सांगतात भगवान शिवाची पूजा केली तर भगवान शिव त्या व्यक्तीला निरोगी आणि रोगमुक्त जीवनाचा आशीर्वाद देतात श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी शिवलिंगावर धतुरा अर्पण केल्यास સંતિ સુખ પ્રાપ્ત હોમી સમર્થ જય જય સ્વામી સમર્થ